अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे NARHARI ZIRWAL शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या व्यासपीठावरती दिसत आहेत. झिरवळ मविआचे उमेदवार भास्कर भगरे यांचा प्रचार बैठकीत उपस्थित आहेत. NARHARI ZIRWAL यांचा प्रचार बैठकीचा फोटो सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. त्यामुळे दिंडोरी लोकसभा मतदारसंघात महायुतीला मोठा धक्का बसणार का असा सवाल सध्या उपस्थित होतोय. किरण ताजने आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देतात. किरण, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे NARHARI ZIRWAL शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या व्यासपीठावर दिसत आहेत.
अमित, आपल्याला माहिती आहे की NARHARI ZIRWAL हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत. ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये उभी फूट पडल्यानंतर NARHARI ZIRWAL हे अजित पवारांसोबत गेले होते. मात्र सध्याच्या घडीला जर बघितलं तर महायुतीमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा समावेश आहे आणि याच दरम्यान आता महाविकास आघाडीचे उमेदवार असलेले भास्कर भगरे यांच्या प्रचार बैठकीमध्ये NARHARI ZIRWAL उपस्थित असल्याचा एक फोटो सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय आणि या फोटोवरनं NARHARI ZIRWAL यांनी महायुतीमधून एक्झिट घेतली का, ते महाविकास आघाडीसोबत गेलेत का, अशा स्वरूपाची चर्चा आता नाशिकच्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू झालेली आहे. भास्कर भगरे यांच्या प्रचार बैठकीमध्ये NARHARI ZIRWAL उपस्थित होते, ते व्यासपीठावर होते आणि इतकंच काय तर भास्कर भगरे यांच्या मांडीला मांडी लावून हे NARHARI ZIRWAL बसलेले त्या ठिकाणी दिसत आहेत. त्यामुळे NARHARI ZIRWAL हे भास्कर भगरे यांच्यासाठी काम करतायत का अशा पद्धतीचा सवाल उपस्थित होतो. त्यामुळे जर NARHARI ZIRWAL यांनी महाविकास आघाडीमधून जर एक्झिट घेतली आणि महाविकास आघाडीसोबत जर जाण्याचा निर्णय घेतला असेल तर तो अजित पवारांसाठी मोठा धक्का मानला जातोय. अमित,
निश्चित किरण, त्यामुळे दिंडोरी लोकसभा मतदारसंघात काय होणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.